नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी सकाळ सकाळी लवकरच उठली, कारण आम्हाला जायचं होतं फिरायला, म्हणजे की सकाळचे 6 वाजता वॉकिंगला. बघू शकता तुम्ही, आता मी उठली आहे. हे बघा, आता मी थोडं ब्रश वगैरे करून घेते. माझं ब्रश करून झालेलं आहे. आजी माझी तिथे थोडीशी केस वगैरे विंचरते, मी पण केस विंचरत आहे. बघू शकता तुम्ही. आता मी आलेली आहे बाहेर, म्हणजे बाहेर फिरायला आलेले. आणि जाता जाता आम्हाला मंदिर दिसलं श्री स्वामी समर्थ महाराजांचं, म्हणून आम्ही तिथे पाया पडायला गेलो. बघू शकता, हे बघा मंदिर किती छान आहे. आता रस्त्यातून जाता जाताना हे बघू शकता तुम्ही किती छान आहे सकाळ सकाळचा नजारा, हे बघू शकतात. आणि तिथे आम्हाला गाई दिसल्या म्हणून मी गाईची पाया पण पडून घेतली. हे बघा, बघू शकतात तुम्ही. हे बघा, आम्ही जात होतो आणि त्याच्यात आम्हाला आणखीन तिथे झाडं वगैरे दिसली. म्हटलं चला शूट करूया, केलं शूट. हे बघा किती मस्तपैकी झाडं आहेत, झुडपं आहेत, पानं आहेत. आणि आम्ही आलो आहे एक्सरसाइजसाठी. आम्ही कर्जतकर येथे. हे बघू शकता किती मस्त आहे, किती ऑसम आहे हे. आम्ही कर्जतकर म्हणून हे एक एक्सरसाइजची जागा आहे. इथे लहान मुलं खेळूही शकतात आणि एक्सरसाइजही करू शकतात. हे बघा इथे किती काय काय आहे बघा, हे बघू शकता तुम्ही. आणि तेव्हा ते बघा तिथे ना आम्ही खेळत होतो, म्हणजे एक्सरसाइज करत होतो. हे बघा, आम्ही कर्जतकर म्हणजे आम्ही जिथे फिरायला आलोय ना तिथे कर्जत आहे, म्हणून तिथे त्या तिकडल्या जागेचं नाव आम्ही कर्जतकर ठेवलेलं आहे. हे बघा, आणि आमचं आता झालेलं आहे. हे बघा, आता बघा, आता तिथे मला घसरगुंडी दिसली, मग मी घसरगुंडी वरती खेळायला गेली. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, मी आली आता खाली. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, आता मी ही एक्सरसाइज करत होती. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही.
हे बघा, हे बघा, बघू शकतात मस्तपैकी. हे बघू शकतात. हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आता आमचं झालेलं आहे आणि तिथे जाता जाता आणखीन तिथे एक मस्तपैकी मूर्ती आहे होत्या, म्हणजे सुप्त महाराष्ट्रात. बघू शकता मस्तपैकी नजारा. आणि हे बघा, माझा भाऊ पण ब्लॉग बनवतोय. आता सकाळी उठून वगैरे मस्त फिरलो, फिरायला आलो, एक्सरसाइज केली. घाम येत होता तेवढा वेळ एक्सरसाइज केली आम्ही. आता घरी जाताना म्हटलं चला व्लॉग करत करतच जाऊया, म्हणून व्लॉग करायला घेतलं. हे बघा, इथे हॉटेल्स आहेत, तुम्हाला दाखवते.
हे बघा, हा हे बघा सकाळ सकाळचं वातावरण. आणि माझा भाऊ बघा, त्याला ब्लॉग करायला येत नाही, त्याला स्टँड धरायला येत नाही, तरी आजी ओरडते त्याला, नको करूस, तरी तो करतोय. हे बघा, थोडंसं लांब घे. हे बघा झाडं ते वगैरे. हे बघा, फोटो किती काढतोय, रस्त्याचा फोटो काढायचा काय? हे बघा हॉटेल आहे. हे बघा.
बांधकाम चाललंय, बिल्डिंग बनवतायत, बघू शकतात तुम्ही. हे बघा, बघू शकतात. आणि तिथे त्या मंदिरामध्ये काही काही लोक एक्सरसाइज करतायत, व्यायाम करतायत, व्यायाम करतायत. बघू शकतात तुम्ही मस्तपैकी. हे बघा, बघू शकता तुम्ही, हिरवगार निसर्ग आहे, एकदम मस्त निसर्ग आहे. आणि हे बघा मस्तपैकी तिथे बांधकाम पण सुरू आहे, बघू शकतात तुम्ही, बघू शकतात तुम्ही. हे बघा मस्तपैकी, हे बघा.
बघू शकता आता इथे पण हिरवगार झाडे आहेत, झुडपं आहेत मस्तपैकी. आता आम्ही आलेलो आहे फ्रेश होऊन वगैरे. आता आम्ही थोडंसं फ्रेश होतो, म्हणजे व्यायाम करून आलेलो आहे. सॉरी हा, व्यायाम करून आलेलो आहे आम्ही. बघू शकतात तुम्ही, हे बघा मस्तपैकी. आता आम्ही फ्रेश वगैरे होतो. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. आता आम्ही फ्रेश व्हायला जातो. आता हे बघा, मी रेडी वगैरे झाले आहे फ्रेश होऊन. तिथूनच आम्ही डायरेक्ट दुपारी निघालो. मम्मीसोबत फील्डवरती आली होती कामासाठी. आणि तिकडे पण मस्तपैकी झाडं आहेत, झुडपं आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, कोंबड्या आहेत, फुलांचं झाड आहे, त्यांचा बंगला बघू शकतात किती मस्त आहे, किती छान आहे. हे बघा, तिथे कोंबड्या चरतायत आणि त्या काकीने त्या कोंबड्यांना उचलून त्यांच्या ह्याच्यात टाकते घरट्यामध्ये. हे बघू शकतात तुम्ही, हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी. हे बघा मस्तपैकी निसर्ग, वारा सुटला होता खूप. हे बघा, हे बघा, त्या मावशी कोंबड्यांना उचलून त्यांच्या घरामध्ये टाकत आहे. घरामध्ये म्हणजे ठेवत आहेत पिल्लांना उचलून. हे बघू शकतात तुम्ही मस्तपैकी. आता तिथून आम्ही डायरेक्ट रात्रीच आलो घरी. हे बघा, तिथून आम्ही रात्रीच आलो, एकदम रात्री आलो. 9-10 वाजले होते आम्हाला तिथून यायला, उशीर झाला होता. हे बघा, आणि तिथून आम्ही आंब्याच्या बागेच्या तिथून आलो. खूप नुकसान झालं होतं त्या एका पावसामुळे. बघू शकता तुम्ही, हे बघा, बघू शकतात मस्तपैकी. आणि तिथे आंब्याचं झाड पडलं होतं, तिथून हे वगैरे निघालं होतं, त्याचं काय म्हणतात, फांद्या पडल्या होत्या. तेवढ्या एका पावसाने एवढं सगळं त्यांचं नुकसान केलं. हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी. हे बघा, आजचा जर माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye all of you, tata.